हॅलो फ्रेंड्स, माझ्या या Prakam creations and recipesच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही कोथिंबीरीची वडी नेहमीच खात असतात, पण अशी वेगळ्या प्रकारची कोथिंबीरीची भाजी कधी खाल्ली आहे का? अतिशय वेगळी, खास आणि चविष्ट लागणारी अशी ही कोथिंबीरीची भाजी आहे. ती कशी बनवायची ते आजच्या भागात आपण बघणार आहोत. छान छान रेसिपी मी चॅनलवर नेहमीच टाकत असते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. त्यानंतर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर कोथिंबीरच्या वड्यांची भाजी कशी करायची ते आपण बघूया. अतिशय सुंदर होणारी भाजी आहे, ढाबा स्टाईल भाजी आहे. तर इथे मी घेतलेली आहे कोथिंबीर. यासाठी आपल्याला एक मोठी कोथिंबीरची जुडी घ्यायची आहे. ती निवडून घेतली आहे, त्यानंतर धुवून घ्यायची आहे. त्यातलं पाणी सगळं आपण काढून घेतलं आहे. त्यानंतर त्या कोथिंबीरमध्ये आपण टाकणार आहोत हळद एक चमचा. त्यानंतर आपल्याला दोन चमचे लाल तिखट घालायचं आहे. एक मोठा चमचाभर लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे. चार चमचे आपण याच्यामध्ये सफेद तीळ घातलेले आहेत. त्यानंतर आपण त्याच्यात टाकायचं आहे मीठ. मीठ हे चवीनुसार आपण कमी किंवा जास्त जा टाकू शकतो. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे सोडा. तर पाव चमचा सोडा मी इथे घातलेला आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून कोथिंबीरीला सगळा मसाला व्यवस्थित लागेल. त्यानंतर याच्यात आपण एक चमचाभर तेल घालायचं आहे. हे मिश्रण आता एकजीव झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे चार चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे अतिशय खुसखुशीत होते वडी. त्यानंतर इथे घालायचं आहे आपल्याला दोन वाट्या चणापीठ. चणापीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला हे परत मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. कोथिंबीरीला सगळं पीठ व्यवस्थित लागलं की नंतरच आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर हाताच्या साहाय्याने मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळ नाही करायचं आहे. या प्रकारे आपल्याला जशी वडे आपण करतो म्हणजे भजी वगैरे घालतो त्याप्रमाणे पिठाची कन्सिस्टन्सी हवी. त्यानंतर इथे चाळणीला आपण तेल लावून घेतलेलं आहे. एक गॅसवरती मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे एका पातेल्यात. अशा वड्या करून घ्यायच्या हाताने भजीसारखं आपण सगळे गोल टाकून घेतलेले आहेत. आता ह्या उकळलेल्या पाण्यावरती आपल्याला या सगळ्या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर पंधरा मिनिटात ह्या वड्या वाफतात, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. इथे घेतलेले दोन कांदे, दोन मोठे कांदे घेतलेत, दोन टोमॅटो घेतलेत, लसणाच्या दहा बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा आणि कढीपत्ता छान वाटून घेऊयात. तोपर्यंत इथे आपले वडे वाफलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर वड्या दिसत आहेत ह्या. आता इथे आपण एक कढई घेऊयात. कढईमध्ये टाकलेले तेल, दोन चमचे तेल टाकलेले आहेत मोठे. त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला तेजपत्ता. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घालायचा आहे, चार पाच कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. लसूण आणि मिरचीची एक चमचाभर पेस्ट घालायची आहे. एक मोठा चमचा जिरे घातलेले आहेत. आता हे व्यवस्थित मिश्रण आपण फ्राय करून घ्यायचं आहे.
हे व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण जे वाटण केलं होतं, कांदा टोमॅटो सगळं, ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत मिश्रण परतवून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकलेले हिंग, पाव चमचा हिंग घातलेला आहे. चवीनुसार आपण घालणार आहोत मीठ, अर्धा चमचा मीठ घातले, दोन चमचे आपण लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर हळद घालायची एक चमचाभर. तोपर्यंत गॅस आपण बारीक केलेला आहे. दोन मोठे चमचे याच्यामध्ये घातलेला आहे गरम मसाला. हे व्यवस्थित आपल्याला छान तेल सुटेपर्यंत मसाला परतवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे परतवून झाले. त्यानंतर मी इथे तीळ आणि काजूची पेस्ट टाकलेली आहे. तीळ आणि काजूची पावडर करून ठेवली होती, ती पावडर मी याच्यामध्ये चार चमचे घातलेली आहे. त्याला तीसुद्धा आपण तेलामध्ये छान परतवून घेणार आहोत. मसाल्यामध्ये हे एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे हा मसाला झालेला आहे. त्यानंतर ज्याच्यात आपण कोथिंबीरच्या वड्या केल्या होत्या त्याच बाउलमध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून ते चण्याचं पीठ त्याच्यामध्ये टाकल्यानंतर भाजीची ग्रेव्हीची थिकनेस नेहमी असतो तो वाढतो. आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या आवडीनुसार आपल्याला किती पाणी हवं आहे त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तर मी इथे अजून अर्धा ग्लास पाणी वरून घातलेलं आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर ग्रेव्ही तयार झालेली आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच ग्रेव्ही तयार होते, अतिशय चवदार होते. त्यानंतर ह्या ज्या वड्या आपण वाफवून घेतल्या होत्या ह्या सगळ्या आपण ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत. अशा प्रकारे मी सगळ्या वड्या घालून घेतल्या आहेत. त्यानंतर झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनटं वाफवून घ्यायचं आहे. छान उकळी आली की वरून कोथिंबीर घालून खाण्यासाठी तयार होते. अगदी ढाबा स्टाईल कोथिंबीरीच्या वड्यांची भाजी अतिशय चविष्ट लागते. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडत असेल तर लाईक मात्र जरूर करा. हे बघा, अतिशय सुंदर झालेली आहे कोथिंबीरच्या वड्यांची भाजी. कोथिंबीर टाकून.